नमस्कार. आज आपण एका गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत, व्यसन.
हो, व्यसन म्हणजे नेमकं काय, ते कसं लागतं आणि त्याचे आपल्या आयुष्यावर काय काय परिणाम होतात.
अगदी. या सगळ्यावर आज आपण सविस्तर चर्चा करूया.
आणि ही चर्चा अजित पाटील, म्हणजे परीस फाउंडेशनचे पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या माहितीवर आधारित आहे. आयुष व्यसनमुक्ती केंद्रातील त्यांच्या कामाचा अनुभव यात महत्वाचा आहे.
अच्छा, म्हणजे उद्देश हा की व्यसनाची कारणं, त्याचे परिणाम आणि अर्थातच त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग हे सगळं सोप्या भाषेत समजून घेणं.
बरोबर.
चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. व्यसन म्हणजे नेमकं काय म्हणायचं?
हं. सोप्या भाषेत सांगायचं तर व्यसन म्हणजे एखाद्या पदार्थाची किंवा अगदी एखाद्या सवयीची अशी अनियंत्रित ओढ लागणं.
ओढ म्हणजे गरज?
हो, गरजच, जी व्यक्तीला वारंवार ती गोष्ट करायला लावते. आणि महत्वाचं म्हणजे यामुळे मेंदूच्या नेहमीच्या कामात खूप बदल होतात.
पण हे कसं होतं? म्हणजे एकदम लागतं का व्यसन? एकदा काहीतरी केलं किंवा वापरलं तर?
नाही नाही, तसं नाही. त्याची एक प्रक्रिया असते. अनेकदा सुरुवात होते ती सहज, म्हणजे कुतूहल म्हणून.
किंवा मित्रमैत्रिणींच्या नादात.
अगदी. सामाजिक दबाव पण असतो. मग एखादा पदार्थ वापरल्यावर काय होतं की मेंदूत डोपामाइन नावाचं एक रसायन तयार होतं.
हम्म.
त्याने कसं तात्पुरते एकदम बरं वाटतं, आनंदी वाटतं. हा मेंदूचा एक प्रकारे रिवॉर्ड मिळण्याचा मार्ग आहे.
म्हणजे मग ती बरं वाटण्याची भावना परत हवी म्हणून व्यक्ती पुन्हा तेच करते आणि ते चक्र सुरू होतं.
अगदी बरोबर बोललात. मेंदूला ती रिवॉर्डची सवय लागते. मग पुन्हा तीच भावना हवी म्हणून वापर वाढत जातो. वापर केला, मेंदूत बदल झाला, पुन्हा तीव्र इच्छा झाली, पुन्हा वापर. हे चक्र असं सुरू राहतं आणि व्यसन एकदम घट्ट होत जातं.
आणि आता व्यसन म्हणजे फक्त दारू, सिगरेट, तंबाखू एवढंच नाही राहिले, बरोबर?
मुळीच नाही. आता तर बघा ना, इंटरनेट, गेमिंग, सोशल मीडिया, अगदी स्मार्टफोनचं व्यसनसुद्धा खूप वाढले आहे.
हो, खरंय.
याला वर्तनजन्य व्यसन म्हणतात. ह्यात पण तेच होतं, अवलंबित्व येतं, शारीरिक आणि मानसिक.
शारीरिक आणि मानसिक अवलंबित्व यात नेमका फरक काय असतो?
शारीरिक म्हणजे कसं की त्या पदार्थांशिवाय शरीराला नॉर्मल काम करणंच जमत नाही, त्रास व्हायला लागतो.
अच्छा.
आणि मानसिक अवलंबित्व म्हणजे ती सवय मोडवत नाही किंवा मग स्ट्रेस आला, एकटेपणा वाटला की त्या गोष्टीवर अवलंबून राहायची सवय लागते.
याचे काही टप्पे पण असतील ना? एकदम तर व्यसन लागत नाही म्हणालो आपण.
हो, साधारणपणे चार टप्पे मानले जातात. पहिला म्हणजे प्रयोग म्हणून वापरणं, मग हळूहळू नियमित वापर सुरू होतो.
हं.
त्यानंतर येतो दुरुपयोग, म्हणजे त्याचे वाईट परिणाम दिसायला लागतात. आणि शेवटचा टप्पा म्हणजे पूर्ण अवलंबित्व.
म्हणजे डिपेंडन्स.
हो, डिपेंडन्स. ह्याच टप्प्यावर जर ती गोष्ट थांबवली तर विड्रॉल लक्षणं दिसायला लागतात.
बापरे. आणि या सगळ्या मागे काही मानसशास्त्रीय कारणं पण असतात का?
नक्कीच असतात. अनेकदा कसं असतं, भावनिक दुःख टाळायचा प्रयत्न असतो किंवा घरात काही प्रॉब्लेम्स असतात, कामाचा ताण असतो.
सामाजिक दबाव पण असतोच.
हो, तो पण. किंवा मग भूतकाळातले काही वाईट अनुभव, यातून व्यक्ती व्यसनाच्या दिशेने ढकलली जाऊ शकते.
तुम्ही सुरुवातीला म्हणालात की मेंदूवर परिणाम होतो, ते थोडं अजून सांगाल का? कारण ते ऐकायलाच खूप गंभीर वाटते.
हो, ते आहेच गंभीर. व्यसनामुळे काय होतं, मेंदूतल्या ज्या पेशी एकमेकांशी बोलतात ना, ते संपर्क जाळेच बदलते.
म्हणजे?
म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता कमी होते, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं अवघड होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेंदूला आनंद फक्त त्या व्यसनाच्या पदार्थातून किंवा सवयीतूनच मिळतो.
हं.
बाकीच्या गोष्टी म्हणजे छंद वगैरे अगदी, त्यातून आनंद मिळेनासा होतो.
त्या फिक्या वाटू लागतात. अरे देवा! याचे परिणाम मग फक्त मानसिक नाही तर शारीरिक आणि सामाजिक पातळीवरही खूप मोठे असणार.
निश्चितच. मानसिक पातळीवर बघा, चिडचिड वाढते, एकटेपणा येतो, डिप्रेशन, चिंता हे सगळं वाढतं.
आणि शारीरिक?
शारीरिक पातळीवर लिव्हर, हार्ट, मेंदू यावर गंभीर परिणाम होतात, झोप लागत नाही.
हं.
आणि सामाजिक परिणाम तर खूपच मोठे आहेत. काही आकडेवारी सांगते की घटस्फोटांचं वाढतं प्रमाण म्हणजे जवळपास सदुसष्ट टक्के.
बापरे.
आर्थिक अडचणी येतात म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के लोकांमध्ये. आणि कुटुंबात दुरावा निर्माण होतो हे तर त्र्याऐंशी टक्के प्रकरणांमध्ये दिसतं. व्यसन हे एक मोठं कारण असू शकतं यामागे.
आणि जेव्हा व्यसनी व्यक्ती ते घेणं थांबवते तेव्हा विड्रॉल लक्षणं दिसतात म्हणालात, ती कशी असतात? वेगवेगळी असतात का?
हो, ती प्रत्येक पदार्थानुसार वेगवेगळी असतात. म्हणजे समजा अल्कोहोल सोडल्यावर अंगाचा थरकाप होतो, खूप घाम येतो, कधीकधी तर आकडी पण येते.
हं.
आणि निकोटीन म्हणजे तंबाखू सोडल्यावर खूप चिडचिड होते, अस्वस्थ वाटतं, भूक वाढते. याचा एक विशिष्ट कालावधी असतो, तो त्रास होतोच.
पण यातून बाहेर पडणं शक्य आहे, ही दिलासा देणारी गोष्ट आहे. हा व्यसनमुक्तीचा प्रवास सुरू कसा होतो?
सगळ्यात पहिली आणि खरं सांगायचं तर सगळ्यात महत्वाची पायरी आहे स्वीकार.
स्वीकार.
हो, त्या व्यक्तीने हे मान्य करणं खूप गरजेचं आहे की हो, मला व्यसनाचा त्रास आहे आणि मला मदतीची गरज आहे. आणि हेच अजित पाटील यांच्या आयुष्य व्यसनमुक्ती केंद्रातील कामातून पण पुन्हा पुन्हा समोर येतं की तो स्वीकार हीच पहिली निर्णायक पायरी आहे.
हम्म एकदा स्वीकारलं की मग पुढे?
स्वीकारल्यानंतर मग मदत मागायची, कुटुंबाकडे, मित्रांकडे किंवा मग तज्ज्ञांकडे.
त्यानंतर मग येते डिटॉक्सिफिकेशनची पायरी, म्हणजे शरीरातले विषारी घटक डॉक्टरांच्या मदतीने बाहेर काढणे.
ओके.
त्यानंतर मग मुख्य उपचार सुरू होतात, ज्यात सायकोलॉजिकल उपचार पद्धती असतात, म्हणजे मानसशास्त्रीय उपचार, जसं की सी बी टी म्हणून आहे, कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी.
त्याने काय होतं?
त्याने नकारात्मक विचार आणि वागण्याच्या पद्धती बदलायला मदत होते. गरज असेल तर औषधं पण दिली जातात. आणि शेवटचा टप्पा म्हणजे पुनर्वसन, म्हणजे नवीन निरोगी लाईफस्टाईल कशी जगायची हे शिकवलं जातं.
यात कुटुंबाचा आणि चांगल्या मित्रमंडळींचा पाठिंबा पण खूप महत्वाचा असेल ना?
हो, खूप जास्त. आकडेवारी पण तेच सांगते. बघा, समुपदेशन पंच्याऐंशी टक्के, नियमित व्यायाम ब्याऐंशी टक्के, ध्यान करणं शहात्तर टक्के, एखादा छंद जोपासणं सत्तर टक्के आणि सकारात्मक मित्रमंडळ एकोणऐंशी टक्के. या सगळ्या गोष्टी व्यसनमुक्तीच्या प्रवासात खूप मोठी मदत करतात.
पण एकदा बरं झाल्यावर पुन्हा व्यसनाच्या आहारी जाण्याचा धोका असतो, ज्याला रिलॅप्स म्हणतात. तो कसा टाळायचा?
त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धोक्याची चिन्ह ओळखणं. म्हणजे कोणते ट्रिगर्स आहेत, कोणत्या गोष्टींमुळे किंवा परिस्थितीत पुन्हा व्यसन करायची इच्छा होते ते ओळखणं.
हं, बरोबर.
मग स्वतःसाठी छोटी छोटी ध्येय ठेवणं जी पूर्ण करता येतील, गरज वाटली की लगेच मदत मागणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरचा विश्वास ठेवणं.
नक्कीच. म्हणजे हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की व्यसनावर मात करणं कठीण असलं तरी नक्कीच शक्य आहे. प्रत्येकामध्ये बदल घडवण्याची ताकद असते.
हो, आणि अनेक यशस्वी उदाहरणं आहेत आपल्यासमोर जी प्रेरणा देतात. प्रत्येक दिवस ही एक नवीन संधी असते.
बरोबर.
प्रवासात स्वतःला आणि इतरांना अजून खोलवर समजून घेण्याच्या कोणत्या नवीन शक्यता उघडू शकतात याचा विचार करायला नक्की जागा आहे.